तरी शिंदे विरुद्ध भाजप असा संघर्ष दिसून येतोय का?
जनता दरबार घेऊनच दाखवीन, त्यांना अडवलं कोणी जनता दरबार घेऊन?
कारण शिवसेनेच्या अशा कुठल्या
पण मंत्र्यांनी जनता दरबार घेऊनच दाखवीन, त्यांना अडवलं कोणी जनता दरबार घेऊ नका म्हणून?
कशाचाही तलवार घेऊन उठायचा याला काय अर्थ नाही.
लोढांना अडवलंय का कोणी?
नाही, त्यांचं म्हणणं आहे.
कोणी त्याला विरोध केला असेल आणि मग ते बोलले असेल, कोणी विरोध केला की तुम्ही जनता दरबार घेऊ नका म्हणून?
कशाचाही तलवार घेऊन उठायचा याला काय अर्थ नाही ना.
नाही, त्यांचं म्हणणं आहे.
कोणी त्याला विरोध केला असेल आणि मग ते बोलले असेल, कोणी विरोध केला की तुम्ही जनता दरबार घेऊ नका म्हणून?
ते त्यांचं कार्यालय नव्हतंच,
नाही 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 नाही
त्यांचं तर कार्यालय बंद केलं, त्यांचा डेस्क तिथनं
स्वतःच्याच कार्यालयात जनता दरबार घेतला पाहिजे, दुसऱ्यांच्या कार्यालयात जनता
पण
हलवला
दरबार
ते त्यांचं कार्यालय नव्हतंच,
म्हणून.
नाही नाही
स्वतःच्याच कार्यालयात जनता दरबार घेतला पाहिजे, दुसऱ्यांच्या कार्यालयात जनता दरबार कसे घेऊ शकतात?
KEM रुग्णालयामध्ये त्यांनी एक हेल्प डेस्क तयार केलेला होता, जो एक प्रकारचा जनता दरबारच होता.
असं आहे, उद्या जर तुम्ही लोढांना हेल्प डेस्क मनसे करेल, सगळेजण करतील, हे पॉसिबल
तो रद्द करण्यात आला किंवा प्रशासनाने
असं
नाही,
नकार दिला.
आहे, उद्या जर तुम्ही लोढांना हेल्प डेस्क मनसे करेल, सगळेजण करतील, हे पॉसिबल नाही ना, हे नियम बाह्यच आहे.
नियम बाह्यच आहे.
महायुतीतले अनेक नेत्यांचे घोटाळे बाहेर येत आहे. आता प्रताप सरनाईकांनी मीरा भाईंदरला 4 एकरची जागा जी 200 कोटी त्याची व्हॅल्यू होती, परंतु 3 कोटीमध्ये घेतलेली आहे.
ठाण्यात कशाला, अख्ख्या महाराष्ट्रात घोटाळे झाले.
ठाण्यामध्ये असे अनेक घोटाळे त्यांनी केले, परंतु
मला तर वाटतं एकदा ठाण्यात कशाला, अख्ख्या महाराष्ट्रात घोटाळे झालेले आहेत.
शासनाने त्याच्यावर व्हाईट पेपर द्यावा की त्यांच्या जमिनी किती होत्या, किती करोड रुपयांच्या होत्या आणि किती कोटी रुपयांना कोणाकोणाला विकल्या.
मला तर वाटतं एकदा शासनाने त्याच्यावर व्हाईट पेपर द्यावा की त्यांच्या जमिनी किती होत्या, किती करोड रुपयांच्या होत्या आणि किती कोटी रुपयांना कोणाकोणाला विकल्या.
एकदा शासनाने व्हाईट पेपर त्याच्यावर दाखवावा, व्हाईट पेपर काढावा ना.
एकदा शासनाने व्हाईट पेपर त्याच्यावर दाखवावा, व्हाईट पेपर काढावा ना.
मध्ये आपण काय विकतोय आणि कोणाला विकतोय, हे जर सरकार पारदर्शक असेल तर त्यांनी त्याच्या संदर्भातला एक श्वेतपत्रिका काढावी.
ॲसेटमध्ये आपण काय विकतोय आणि कोणाला विकतोय हे जर सरकार पारदर्शक असेल तर त्यांनी त्याच्या संदर्भातला एक श्वेतपत्रिका काढावी.
मुंबई उपनगरामध्ये सर्वात मोठा घोटाळा सध्या कचऱ्याच्या गाड्यांमध्ये होताना पाहायला मिळतो. अनेक कचऱ्याच्या गाड्या अशा आहेत ज्या नुकसानग्रस्त आहेत, काचा फुटलेल्या आहेत, दरवाजे गेलेले आहेत,
हॅलो सर, PC सुरू आहे. PC सुरू आहे, बोला
हे
तरीही त्या गाड्या वापरल्या
ना.
बघा, मुळात असं आहे की कचरा उचलण्यात घोटाळा याच्या संदर्भातली पत्रकार परिषद आठवण असेल तर तुम्हाला गेले सातत्याने 2 महिने महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेते.
जातात.
कुठला तरी एक गुजराती कॉन्ट्रॅक्टर आहे सनी पांडियन नावाचा, त्याला काम देण्यासाठी म्हणून या पद्धतीचे धंदे महानगरपालिका करते. हा स्पष्टपणे आम्ही आरोप केला होता आणि त्या आरोपाचा पुनरुच्चार आम्ही आज पण करतोय. जे 5,000 कोटीचं टेंडर होतं ते 7,500 म्हणजे 2,500 कोटी रुपये वाढवून त्यांना दिलेलं आहे. त्याच्या चौकशीची मागणी आम्ही आयुक्तांकडे केलेली आहे. त्यामुळे सध्या टेंडर स्टँड स्टील आहे, अजून त्याचं नवीन टेंडर काढत नाहीये.
जी माहिती मिळते त्यानुसार
पण यावरती काय उत्तर तुम्हाला मिळालंय का?
नाही, मला असं वाटतं आयुक्तांनी मुगाचे चणे खाल्लेले आहेत आणि त्यामुळे त्यांना बोलता येत नाहीये.
राजसाहेबांच्या घराबाहेरची सुरक्षा वाढवण्यात आल्याची सध्या माहिती मिळते.
मला नाही माहिती.
RSS प्रमुख मोहन भागवत यांनी सांगितलं आहे की मुस्लिम आणि ख्रिश्चन हे RSS मध्ये येऊ शकतात, परंतु त्यांनी शाखेमध्ये येताना त्यांची जी विचारधारा ती बाहेर ठेवावी.
मग मोहन भागवत साहेब बोलले त्याच्यात मी काय बोलायचं आहे? आम्ही ना बोललोय, ते जे बोलले त्याचे प्रश्न तुम्ही आम्हाला काय आमच्या संदर्भात असतील ते प्रश्न विचारा, मी तुम्हाला उत्तर देईन. RSS काय बोलली, उद्या बिहारमध्ये तेजस्वी यादव काय बोललाय, सगळ्यावर आम्ही कशाला बोलू?
ठाकरेंसोबत खरं तर जागा वाटपासंदर्भात चर्चा कधीपासून सुरू होणार आहे? कारण युतीच्या दृष्टीने.
मला वाटतं योग्य वेळी योग्य उत्तर आम्ही तुम्हाला निश्चितपणे देऊ. कुठली गोष्ट लपवून ठेवणार नाही तुमच्याकडे. योग्य वेळी त्याची उत्तरं सन्माननीय राजसाहेब देतील.
धन्यवाद.
एकच शेवटचा प्रश्न, आरक्षण सोडत जी आहे ती आता लवकरच निघणार आहे, उद्याच निघणार आहे.
उद्या
तर यावेळेला ज्या पद्धतीनं पूर्ण म्हणजे याच्यापूर्वी आधीची आरक्षण
हा विचार तू चालू त्यांचा.
रोटेशन पद्धत होत होती.
नंतर घेतली जात होती, रोटेशन पद्धत होती, ती यावेळेला नाही आहे. तर त्यामुळे सगळ्यांचीच धाकधूक वाढलेली दिसते.
हो, मला असं वाटतं आता कसं होतं की बरेच लोकांना वाटतं की हा महिला वॉर्ड होता, ओबीसी होता, तर यावेळी ओपन होईल किंवा काय होईल, किंवा ओपन आहे आता ओबीसी होईल. त्या अनुषंगाने गेले 3-4 वर्ष बरेच प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जे जे इच्छुक आहेत ते तिथे मेहनत करतायत. मला असं वाटतं उद्याच्या आरक्षणाने एकतर सगळ्यांना आनंद तरी होईल किंवा पाणी तरी फिरेल, किंवा काही जणांच्या डोळ्यात आनंदाश्रू असेल, काही डोळ्यांच्या डोळ्यात दुःखाश्रू असतील,
राजकीय उलथापालथ
मागे आहे.
जे होईल ते उद्या दिसेल.
विजय वडेट्टीवार असं म्हणतात, आता नागपुरात त्यांनी प्रतिक्रिया दिली की मुंबई महापालिका काँग्रेस स्वबळावर लढणार.
शुभेच्छा आहेत त्यांना.
प्रयत्न केला जाणार जर तुम्ही एकत्र आलात.
युती आणि आघाडी संदर्भातला निर्णय हा अंतिमतः राजसाहेब ठाकरे घेतील, त्याच्याबद्दल आत्ता मी कुठलेही भाष्य करू शकत नाही.
Thank you.
धन्यवाद.
संदीपजी, एक प्रश्न होता, राजसाहेबांच्या सुरक्षेत वाढ केल्याची माहिती आहे.
सांगितलं, उत्तर दिलं त्याचं. चला, धन्यवाद.
नाही बोल.